बातमी दमदार,
समस्येवर प्रहार, बातमीचा वेग आर पार.
बातमीचा वेग आरपार.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
भारतीय नेव्हीचे I N S Tanaji unit नरवीरांच्या वंदनाला बुलेटवरून धडकले उमरठला. सुभेदार नरवीर तानाजी मालुसरे यांच्या नावाने भारतीय नौदलामध्ये I N S Tanaji हे युनिट ही तुकडी कार्यरत आहे. तारखेनुसार असलेल्या छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या जयंतीचे औचित्य साधून बुधवार सकाळी अकरा वाजता I N S Tanaji ह्या नौदलाच्या तुकडीचे जवान कर्नल रँकच्या अधिकारी कॅप्टन दर्शन कुमार यांच्या नेतृत्वाखाली सातारा ते उमरठ असे मोटरसायकल बुलेट रॅलीने श्री शिवजयंती दिनी नरवीर तानाजी मालुसरे यांना वंदन करण्यासाठी पोहोचले. यावेळी राजीप माजी उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे, नायब तहसीलदार पाटील, वरिष्ठ विस्तार अधिकारी साळुंखे, नौदलाचे जवान, तालुक्यातील शिक्षक आणि विद्यार्थी यांनी त्यांचे स्वागत केले. उमरठ येथे नौदलाच्या I N S Tanaji जवानांनी नरवीर तानाजी मालुसरे व शेलार मामा यांच्या समाधीस्थळी व नरवीरांच्या मूर्तीला नतमस्तक होत पुष्प वाहिले. अधिकाऱ्यांमार्फत विद्यार्थ्यांना नौदलात करिअर करण्यासंदर्भात मार्गदर्शन करण्यात आले. सदर I S Tanaji युनिटचा नरवीर उत्सव समितीतर्फे सन्मान करण्यात आला. तर I N S Tanaji युनिटतर्फे नरवीर स्थळी शौर्यचिन्ह भेट देण्यात आले. ब्युरो रिपोर्ट, झंझावात न्यूज, पोलादपूर.
साहब, मुझे आपको ये बताते हुए बहुत अच्छा लग रहा है कि पहली बार हम उस जगह आए हैं जिसके नाम से हमारे यूनिट का नाम है I N S Tanaji. हम आज उनके गांव उमरठ में प्रेजेंट हैं और यहाँ पे उनका जो वीर गाथाएं जो हमने आज तक सुनी है उसको देख के बहुत अच्छा लग रहा है. ये जो हमने रैली अरेंज की है या रैली जो हो रही है हमारी, ये सिर्फ वीर तानाजी की जन्म स्थान से लेके उनके कर्म स्थान तक, जहां तक जहां उन्होंने अपनी वीर वीरता दिखाई है और बहुत सारे वीरों को उन्होंने प्रेरणा दिया है, इसलिए ये हमारा रैली है ताकि हम उन्हें श्रद्धांजलि दे सकें और उनकी हर बात पे खुद भी प्रेरणा लेके आगे बढ़ सकें.